छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा अश्वरूढ च अनावरण देशाचे संरक्षण मंत्री माननीय राजनाथ सिंगजी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे त्यावेळीस आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस हे अध्यक्षस्थानी राहतील तर प्रमुख उपस्थिती म्हणून राजस्थानचे गव्हर्नर हरिभाऊजी बागडे असतील मेवाड राज्याचे राजपुत्र नरेश लक्षराज सिंह हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे त्यासाठी माननीय आयुक्त मुंबईत आहेत आणि पालकमंत्री आपल्या शहरातील दुसरे मंत्री माननीय अतुलजी सावे सर्व पक्षीय आमदार सर्व तिन्ही खासदार माझ्यासहित आणि त्याचबरोबर विरोधी पक्षनेते विधान परिषदचे अंबादासजी दानवे यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे याशिवाय बरेच नावं सांगता येतील जसे राजपूत समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष का शिला दीक्षित गोगामेडी शेकावत त्यांना सुद्धा बोलवलं आहे तर एकंदरीत सर्व पक्षीय सर्व समाज यांना घेऊन हा कार्यक्रम भव्य दिव्य होणार आहे आपल्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत ही बातमी पोहोचावी आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहावं म्हणून ही पत्रकार परिषद आहे मी आपल्या सर्वांचं आ, स्वागत करतो आणि आभारी व्यक्त करतो विरोधकांचं काम आहे आंदोलन करायचं आणि त्यांना उत्तर द्यायचं आमचं काम आहे आम्ही त्यांनाही उत्तर देऊ पण एक मात्र खरं की केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल भरपूर निधी देऊनसुद्धा ज्या तऱ्हेनं काम व्हायला पाहिजे त्या तऱ्हेनं काम होत नाही आणि त्यासाठी आम्हीसुद्धा फॉलोअप करणार आहोत आणि लवकरात लवकर पाणी कसं मिळेल त्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्यांचं मी तुम्हाला असंच बोललो की विरोधकांचं काम है। आमी तो सामी केलो होता। आनी है। लोकर आहे आम्ही विरोधी पक्षात होतो त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं होतं त्यांचं आणि आमचं ध्येय एकच आहे लवकरात लवकर संभाजीनगरला पाणी मिळावं नेमकं नेमके फॉल्ट कुठे आहेत पुढच्या आठवड्यात आम्ही माधवजी पुढच्या आठवड्यात आम्ही बैठक घेणार आहोत आणि नेमकं काय कारण आहे पाण्याची एवढं दिल्ली का होतं आहे त्यासाठी नेमकं कारण शोधून लवकरात लवकर ते कारण दूर करून पाणी कसं मिळेल त्यासाठी प्रयत्न करणार आहोत पाण्यावरून राजकारण करू नये कारण राजकारण करायला बरेच दुसरे काही मुद्दे आहेत कारण पाण्यामुळं जर पाणी नाही दिलं तर जनतेला त्रास होतो आणि शेवटी जनता ही राजा आहे जनता ही आपल्या सर्वांचीच आहे आपण सुद्धा जनतेतलेच आहोत म्हणून राजकारण कोणी करू नये सर्वांनी मिळून ते अधिकारी असेल किंवा जिथे तिथे अडचण असेल त्या अडचणी दूर करण्याची गरज आहे